रात्रीच्या वेळेला हायवेवर प्रवाशांना लुटणाऱ्या टोळीचा लोकल क्राईम ब्रँच आणि पुणे ग्रामीण पोलिसांनी छडा लावला असून या प्रकरणी सराईत अभय शंकर चव्हाण याला बेड्या ठोकल्या असल्याची माहिती लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी झंझावातला दिली. यवत पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक आठ जून चोवीस रोजी रात्री पावणे एकच्या सुमारास बारामती फाटा पाटस टोल नाक्याजवळ पुणे सोलापूर हायवेवर गजानन शिवाजी पाटील वय त्रेपन्न व्यवसायानिमित्त थांबले असताना त्याचवेळी मोटारसायकलवरून चार अनोळखी इसम येऊन फिर्यादी पाटील यांना लोखंडी वस्तूने मारहाण करून त्यांच्याकडील मोबाईल व दहा हजार रुपये जबरी चोरी करून घेऊन पोबारा केला. फिर्यादीने यवत पोलीस स्टेशन येथे अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मोमीन यांचे पोलीस पथक करत होते. गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुन्ह्यातील आरोपी बारामती शहरात असल्याची माहिती गोपनीय बातमीदारामार्फत पोलीस पथकाला मिळाली. सदर ठिकाणी सापळा लावून आरोपी अभय संजय चव्हाण राहणार भीमनगर, दौंड, जिल्हा पुणे याच्या मुसक्या आवळल्या. आरोपीची कसून चौकशी केली असता त्याचे साथीदार नितीन बाळू काळे, बोक्या बाळू काळे, चेंगचिंगळ्या काळे सर्व राहणार वागदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर याच्या मदतीने गुन्हा केला असल्याची कबुली दिली. आरोपी चव्हाण सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी शिक्रापूर, दौंड, वडगाव निंबाळकर आदी पोलीस स्टेशनमध्ये दरोडा, जबरी चोरी अशा गुन्ह्यांची नोंद असून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Bureau report, Zanzavat news, Pune.